नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर आपण डीमार्टला व्हिजिट केलं आहे आणि भांड्याचा सेक्शन पाहिलाच नाही असं कसं होईल? तर चला, आजचा व्हिडिओ आहे डीमार्टमधील नवीन भांड्यांचं कलेक्शन. जवळजवळ सिक्स्टी प्लस आयटम्स मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे तुमच्यासोबत आणि ते पण त्यांच्या स्पेशल प्राईजसोबत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि एक छोटीशी विनंती, नवीन असाल तर सबस्क्राईब करा बरं का. तर चला सुरुवात करूया. तर पहिला सेक्शन आहे हा गोल्डन प्लेटेड भांड्यांचा. तर हे काही सोन्याची ताटं आणि वाट्या नाही आहेत, साधीच भांडी आहेत जी गोल्ड प्लेटेड आहेत. तर याच्यामध्ये छान कलेक्शन होतं. ही वाटी जी आहे ती तुम्ही बघू शकता, हिची मे मूळ किंमत आहे एकशे आठ रुपये आणि आपल्याला मिळत आहे फक्त एकोणऐंशी रुपयांमध्ये. सुंदर फिनिशिंग आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊन आपण पाहूयात तर इकडे ही छोटी वाटी आहे दुसरी, हिला प्रसादाची वाटी असं लिहिलं होतं त्यांनी, जी की आहे एकोणनव्वद रुपयांची, जी आपल्याला मिळणार आहे फक्त एकोणसत्तर रुपयांना. त्यानंतर ही छोटीशी प्र प्रसादाचीच प्लेट आहे जी की नव्वद रुपयांची होती आणि एकोणसत्तर रुपयांना आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळणार आहे. त्यानंतर ही थाळी, ही थाळी आहे दोनशे नव्याण्णव रुपयांची, जी की डिस्काउंटमध्ये मिळणार आहे एकशे नव्याण्णव रुपयांना फक्त. त्यानंतर पुढे पाहिलं तर काही ग्लास आहेत आणि हे ग्लास आहे ते फक्त नव्याण्णव रुपयांना आपल्याला सेलिंग प्राईजमध्ये मिळत आहे. त्याच्यानंतर वेगळ्या फिनिशमध्ये सुद्धा एक दोन ग्लासेस इथं अवेलेबल होते, त्यातलंच आपण काहीतरी पाहूयात. हा एक झारा आहे, तो रँडम मी उचलून दाखवते तुम्हाला. तर याच्यावर किंमत लिहिलेली होती, पाहूयात आपण किती आहे, एकशे एकोणतीस रुपये. तर ही डीमार्टची स्पेशल प्राईज आहे, मूळ किंमत आहे एकशे पंचेचाळीस रुपये. तर एकशे एकोणतीस रुपयांना हा देखील सुंदर झारा आहे. त्यानंतर हे एक वेगळ्या फिनिशचा ग्लास आहे, एकशे अठ्ठ्याण्णव रुपये मूळ किंमत आहे आणि नव्याण्णव रुपयांना आपल्याला ते सेलमध्ये मिळून जात आहे. त्यानंतर ही एक छोटीशी प्लेट आहे जी की थोडी चौकोनी आकारामध्ये होती, एकशे नव्याण्णव रुपयांची, एकशे एकोणसत्तर रुपयांना, ही देखील सुंदर दिसत होती. त्यानंतर हे गोल्ड जो आपला कॉपर गोल्ड फिनिशमधला आहे चमच्यांचा सेट, तर हा आपल्याला मिळत आहे दोनशे एकोणसत्तर रुपयांना. हा पण रोज गोल्ड काइंड ऑफ छान दिसत होता, थोडं वेगळं काहीतरी घरात ॲड करण्यासाठी. त्यानंतर बघा भांडेच भांडे चहूकडे असं काहीतरी इथं दृश्य आहे, तुम्ही बघू शकता. तर काही वाट्या आपण पाहूयात. तर ही वाटी आहे ती फक्त आपल्याला मिळणार आहे पस्तीस रुपयांना. छान वाटी आहे, सुंदर आहेत वाट्या. बा त्यापेक्षा एक छोटीशी होती ती एकोणतीस रुपयांना मिळून जाणार आहे आपल्याला. तर त्यानंतर वेगळ्या फिनिशमधली ही वाटी आहे पंचावन्न रुपयांची, जी की पस्तीस रुपयांना मिळणार आहे. ही थोडी मोठी साईजची वाटी होती सत्तर रुपयांची, जी की एकोणचाळीस रुपयांना आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर ही थोडी पसरट काइंड ऑफ वाटी होती जी की आहे एकोणसत्तर रुपयांची, जी आपल्याला मिळत आहे फक्त पंचेचाळीस रुपयांमध्ये. त्यानंतर वाट्यांमध्ये अजून थोडंसं कलेक्शन आपण बघणार आहोत. तर ही वाटी तुम्ही बघू शकता, ही आहे ठोक्यांची वाटी, जे की सध्या खूप फॅशनमध्ये आहे. हे कलेक्शन सुंदर वाटतं. पंच्याहत्तर रुपये मूळ किंमत आहे आणि एकोणपन्नास रुपयांना आपल्याला ती सेलमध्ये मिळून जात आहे. त्यानंतर याच्यामध्येच वेगळ्या साईजची होती, थोडीशी मोठी वाटी आहे, ही आपल्याला नव्वद रुपयांची होती आणि एकोणसाठ रुपयांना आपल्याला मिळून जाणार आहे. त्याच्यानंतर ही सिंपल वाटी होती जी की थोडी पसरट होती, पंच्याहत्तर रुपयांची, एकोणपन्नास रुपयांना तुम्हाला मिळत आहे.
त्यानंतर याच्यामध्येच थोडी मोठ्या आकाराची वाटी आहे जी की जिची मूळ किंमत आहे एकशे दहा रुपये आणि आपल्याला मिळत आहे एकोणऐंशी रुपयांना. त्यानंतर ही प्लेट बघू शकता ठोक्यामध्ये सुंदर वाटते, नव्याण्णव रुपयांची आहे आणि एकोणऐंशी रुपयांना आपल्याला ती मिळणार आहे. तर ज्यांना कुस्करून वगैरे खायची सवय असते त्यांच्यासाठी अशा प्लेट छान वाटतात, भाकरीचा चुरा करून खायला चांगलं वाटतं. त्यानंतर ह्या छोट्या मुलांसाठीच्या प्लेट आहेत जी की आहे एकशे एकोणपन्नास रुपयांना स्क्वेअर शेपमध्ये आणि त्याच्यामध्येच पुढे जाऊन गोल आकारामध्ये सुद्धा प्लेट होती, तर ती आपल्याला मिळणार आहे एकशे नव्याण्णव रुपयांना. ही आहे चार कप्प्यांची, ती आधीची होती ती तीन कप्प्यांची होती. त्यानंतर ताटामध्ये आपण बघत आहोत हे ठोक्याचं ताट जे की सुंदर वाटतं, फक्त ह्याची किंमत आहे दोनशे नव्याण्णवचं एकशे नव्याण्णव रुपयांना. त्यानंतर ही छोटी प्लेट होती त्याच्यामध्येच हिची प्राईज आहे दोनशे रुपये आणि डिस्काउंटमध्ये फक्त नव्याण्णव रुपयांना आपल्याला मिळत आहे. पुढे आपण बघूयात ग्लास सेक्शन. तर ग्लासामध्ये पण खूप व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. हे सत्तर रुपयांचा ग्लास तुम्हाला मिळणार आहे फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये. आणि त्यानंतर हे जे आहे ते एकशे वीस रुपयांचा ग्लास तुम्हाला मिळणार आहे फक्त एकोणसाठ रुपयांमध्ये. त्यानंतर हे एक ग्लास आहे ज्याच्यावर छान अशी डिझाईन होती, तर हे आहे एकशे वीस रुपयांचं जे की एकोणसाठ रुपयांना मिळणार आहे. आणि हे छोटंसं क्यूट ग्लास होतं, लहान मुलांसाठी चांगलं वाटलं मला हे. ह्याची किंमत आहे तीस रुपये आणि फक्त आणि फक्त एकोणीस रुपयांना हे होतं. हे पण खूप सुंदर आहे. त्यानंतर हे ठोक्यामधल्या कलेक्शनमध्ये ग्लास आहे जो की आपल्याला मिळत आहे फक्त आणि फक्त एकशे वीस रुपयांचा एकोणसत्तर रुपयांना. त्यानंतर इथे एक मला मा बघायला मिळालं की तांब्यामधला कॉपर ग्लास, तर हा दिसायला छान दिसत होता खरंच. तुम्ही जर असा काही ग्लास बघत असाल पाणी पिण्यासाठी तांब्यामध्ये तर हा एक सुंदर ऑप्शन आहे. एकशे एक एकशे ऐंशी रुपयांचा एकशे एकोणपन्नास रुपयांना आपल्याला मिळून जातो. त्यानंतर इथेच एक फ्लास्क काइंड ऑफ ग्लास होतं ज्याला की झाकण आहे. तुम्ही शेक वगैरे करून पिणार असाल, मिल्कशेक वगैरे कोणाला आवडत असेल तर तो बनवता येणं ह्याच्यात इझी असतं. दोनशे रुपयांचा फक्त एकशे एकोणपन्नास रुपयांना आपल्याला मिळून जातो. त्यानंतर रँडममध्ये मला ही खिसणी दिसली जी की बऱ्याच किचनमध्ये असते ऑलरेडी, तर ह्याची प्राईज आहे एकशे पंचेचाळीस आणि आपल्याला मिळत आहे फक्त एकोणनव्वद रुपयांमध्ये. त्यानंतर हे भाज्या धुण्यासाठी किंवा फळं धुण्यासाठी एक भांडं होतं ज्याची किंमत होती एकशे नव्याण्णव रुपये. फ्रूट बास्केट आहे हे छोटं आणि हे फ्रूट बास्केट होतं मोठं. ह्याची क्वालिटी पण थोडी चांगली होती, थोडं चांगलं वाटलं मला हे. आणि ह्याची किंमत होती दोनशे एकोणपन्नास रुपये. त्यानंतर डब्यामध्ये हा क्यूटसा छोटा डब्बा होता किंवा डब्बी होती जी की आपल्याला मिळत होती एकोणसाठ रुपये. नंतर त्याच्यामध्येच थोडा मोठ्या आकाराचा एकशे वीस रुपयांचा फक्त एकोणऐंशी रुपयामध्ये मिळून जात होता. त्यानंतर अजून पण कलेक्शन होतं वेगळ्या वेगळ्या फिनिशमध्ये. हा होता एकशे एकोणनव्वद रुपयांचा जो की आपल्याला मिळत आहे एकशे एकोणपन्नास रुपये. याचं फिनिशिंग छान होतं जरा.
त्यानंतर पुढे आपण पाहिलं तर बरेच डबे आहेत, तुम्ही बघू शकता. त्यातील हा एक मला आवडला, थोडा वेगळा वाटला, ज्याची की किंमत होती चारशे एकोणतीस रुपये आफ्टर डिस्काउंट. तर हा पण एक सुंदर ऑप्शन आहे. त्यानंतर पुढे तुम्ही बघू शकता खूप सारे डबे आहेत जे मुलांना आपण शाळेत वगैरे देतो तसे. हा एक त्यातला डबा होता एकशे एकोणनव्वद रुपयांचा, एकशे एकोणपन्नास रुपयांना. छान कलेक्शन होतं डब्यामध्ये. त्यानंतर इथं पातेल्यामध्ये सुद्धा सुंदर कलेक्शन आलेलं आहे आणि खूप महत्त्वाचं म्हणजे ट्रायप्लायमध्ये आता कलेक्शन आलेलं आहे dmart मध्ये. याआधी ट्रायप्लायमध्ये dmart मध्ये फारसं कलेक्शन बघायला मिळायचं नाही, पण आता ते सुद्धा अवेलेबल आहे. आणि इतर ठिकाणापेक्षा ट्रायप्लायची भांडी मला इथं स्वस्त वाटली. मग ती पातेली असोत किंवा कढया असोत, तुम्ही बघू शकता अगदी सातशे रुपये सहाशे रुपयाची भांडी जी आहेत ती तुम्हाला साडेतीनशे चारशेमध्ये मिळून जातात. हा टोपांचा सेट जो आहे तो आता फाई पात ह्यांचा टोपांचा सेट जो आहे तो तुम्हाला फक्त साडेपाचशेला मिळतो. कुकरमध्ये सुद्धा चिक्कार व्हरायटी होती. ॲल्युमिनियमचे खूप सारे कुकर होते, हार्ड आयोनाइजमध्ये सुद्धा होते. त्यानंतर स्टीलमध्ये सुद्धा कलेक्शन आलेलं आहे. तर तुम्ही प्रेशर कुकर बघत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन इथं बघायला मिळतील, जे की पिजन ब्रँडमध्ये, बटरफ्लायमध्ये आहेत. हॉकिन्सचे सुद्धा कुकर यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि तुम्ही तुमच्या बजेटनुसार प्रेशर कुकरसुद्धा सिलेक्ट करू शकता. तर ॲल्युमिनियमचं जी रेंज असते ती थोडीशी कमी असते, त्यानंतर हार्ड आयोनाइज्ड येतात आणि स्टीलचे जे आहेत ते थोडेसे महागाचे येतात. स्टीलमध्ये ट्रायप्लायमध्ये छान ऑप्शन आहेत, पण तुम्ही लाँग टर्मसाठी जर प्रेशर कुकर घेणार असाल तर I will suggest की तुम्ही स्टीलमध्ये बघा आणि त्यातल्या त्यात जमलं थोडंसं बजेट तुम्ही एक्सटेंड करू शकत असाल तर हॉकिन्समध्ये घ्या आवर्जून, कारण की हॉकिन्सचे कुकर जे आहेत ते वर्षानुवर्ष टिकतात, तुम्हाला त्याला फारसा मेंटेनन्स न नसतो किंवा रिस्क पण फार कमी असते. तर तुम्ही प्रेशर कुकरसुद्धा नवीन खरेदी करण्याच्या विचारात असाल तर नक्कीच तुम्ही dmart ला व्हिजिट करून त्याच्यामध्ये जी व्हरायटी अवेलेबल आहे ती बघू शकता आणि त्यातील तुमच्या फॅमिलीच्या साईजनुसार आणि तुमच्या बजेटनुसार तुम्ही प्रेशर कुकरसुद्धा खरेदी करू शकता. आता हा पिजनचा प्रेशर कुकर आहे, बटरफ्लायचा प्रेशर कुकर आहे, इकडे आपण बघू शकतो. बऱ्याच जणांना बाहेरच्या झाकणाचे प्रेशर कुकरची सवय असते, तर मोस्टली इथं जे होते ते बाहेरच्या झाकणाचे होते. फार थोडे ऑप्शन मला बघायला मिळाले जे की आतल्या झाकणाचे होते, अदरवाईज बाहेरच्या झाकणाचे जास्त ऑप्शन अवेलेबल आहेत. त्यानंतर कुकरमध्ये ठेवण्याचे जे डबे आहेत ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल होते स्टीलमध्ये. चला आता पुढे जाऊयात. तर हा ग्लासचा सेट आहे आणि तीन ग्लास आहे त्याच्यामध्ये. हा पण छान सेट आपल्याला मिळून जातो. तर हा फक्त एकशे एकोणीस रुपयांना तीन ग्लासचा सेट आपल्याला मिळून जात आहे. त्यानंतर पुढे पाहिलं तर इथं काही रँडम फाइंड्स होते, त्याच्यामध्ये मला किसनी वगैरे दिसली. तर ही एक किसनी आहे जी आपण पकडून वेगवेगळ्या शेपमध्ये किसू शकतो गोष्टी. तर ही नव्याण्णव रुपयांना आपल्याला मिळून जाते. त्यानंतर बाकी पण ऑप्शन होते पण ते पाह मी काही एक्सप्लोअर केले नाही. तर पुढे जाऊन मला दिसलं की तिकडं झारा वगैरे आहेत. तर झाऱ्यामध्ये दोन प्रकार होते. हा एक खोलगट झारा होता, थोडासा वेगळ्या शेपमधला. आपण नॉर्मली आपल्या घरी जो गोल असतो त्यापेक्षा याचा शेप हा थोडासा वेगळा होता. तर हा आपल्याला एकशे एकोणपन्नास रुपयांना मिळून जात आहे. त्यानंतर इथं होता चमच्यांचा सेट, ज्याची की प्राईज होती नव्याण्णव, पण आपल्याला सत्तर रुपयांना म्हणजे एक सॉरी एकोणसत्तर रुपयांना मिळत आहे. त्यानंतर हा तीन पद्धतीच्या चमच्यांचा सेट होता जो की एकशे नव्याण्णव रुपयांना मिळतो आहे. आणि चहा गाळायच्या ज्या गाळण्या आहेत त्याच्यामध्ये दोन टाईपच्या गाळणी होत्या. ही जी आहे ती मिळून जाते एकोणसाठ रुपयांना, जी थोडीशी ट्रँग्युलर असते खालच्या बाजूला. त्यानंतर जी आपली सिंपल गोल असते ती आपल्याला मिळणार आहे पंचेचाळीस रुपयांना. तर ही थोडी स्वस्त आहे आणि जी आधीची होती ती थोडीशी महाग आहे. त्यानंतर हा ताट आणि वाट्यांचा सेट आहे, तीन ताटं तीन वाट्या, हा आपल्याला चारशे वीस रुपयांचा दोनशे एकोणतीस रुपयामध्ये मिळून जात आहे. तर सुंदर असं कलेक्शन आहे, नक्की विजिट करा आणि चॅनलवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.